तर मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमचा स्वागत. आणि आज इलो आम्ही आमच्या वैभववाडीच्या आठवड्याच्या बाजाराक. आई म्हणता आज बुधवारचो बाजार हा, तर काहीतरी मार्केटमध्ये जाऊन घेऊक होया. आणि आम्ही पोचलो मार्केटमध्ये. ह्यो बघा मार्केट व्ह्यू कसो हा. आणि हय दत्तगुरूंचा मंदिर हा. आणि तो सरळ रोड जाता तो अरोळ्याक आणि ह्यो कोल्हापूर. आणि म्हावरा बघा कसला ताजा ताजा म्हावरा हा. बुधवार असता त्यामुळे लोकांची गर्दी पण असता. आणि ह्या सगळा म्हावरा आमच्याकडे देवगडसून येता एकदम फ्रेश. आणि बाजूकच सुक्या मच्छीचा मार्केट हा. चाकरमनी इले की सुक्या मच्छीवर तुटान पडतात मुंबईत घेऊन जासाठी. आणि मार्केट बघा चाकरमन्यांनी भरलेला हा. सगळा भेटता वैभववाडीत, ता पण होलसेल रेटमध्ये. आणि ही हा भारत बेकरी आमच्या शाळेपासूनची. हय क्रीम रोल भारी मिळता. आणि समोर हा आमचा कोकिसरे रिक्षा स्टँड. मे महिन्यात चाकरमनी येले की मार्केट कचाकच भरलेला असता. आणि ह्यो हा आपलो सगळो कोकणी मेवो, लाडू, शेंगदाण्याचे लाडू, आगळ, कोकम, कोकम सरबत, आवळा सरबत, काय व्हया आता आणि ता पण होलसेल रेटमध्ये. कोकमा, सोला आम्ही सगळा घेतलो आणि आम्ही चाललो घराकडे. आता पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.